राजमाता जिजाऊंच्या नातसून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सूनबाई, छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी आणि सातारा शहराचे संस्थापक छत्रपती शाहू महाराजांच्या मातोश्री म्हणजेच महाराणी येसूबाई. जेव्हा औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना ठार मारलं, त्यानंतर त्याला स्वराज्याचा ताबा हवा होता. संभाजी महाराजांना अत्यंत क्रूरपणे मारल्यानंतर औरंगजेबाला स्वराज्याचा घास घ्यायचा होता, पण महाराणी येसूबाईंच्या मुत्सद्दीगिरीमुळं औरंगजेबाला कधी स्वराज्य जिंकता आलं नाही. याच येसूबाईंनी केलेल्या त्यागामुळं स्वराज्य अबाधित राहिलं. स्वराज्यासाठी वाहून घेतलेल्या संभाजी महाराजांच्या नंतर त्यांच्या येसूबाईंच्या बाळी नक्की काय लिहिलं गेलं, त्यांनी काय वनवास सहन केला? महाराणी येसूबाईंचं निधन झाल्यानंतरही त्यांची समाधी सापडायला 300 वर्ष लागली. येसूबाईंचा इतिहास पाहिला की वाटतं येसूबाईंच्या कर्तृत्वाचा आढावा घेताना इतिहासकारांनी हात जरा आखडताच घेतलाय. कोण होत्या येसूबाई? येसूबाईंचे वडील पिलाजी शिर्के हे शृंगारपूरचे सुर्वे यांचे कारभारी म्हणून काम पाहू लागले होते. याच सुर्वेंनी आपली मुलगी पिलाजी शिर्केंना देऊन सोयरीक केली आणि विजापूरच्या बादशहाकडनं दाभोळीतल्या मामले रायरीची देशमुखी शिर्केंना मिळवून दिली. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या कार्याचा आरंभ केला आणि त्यानंतर पिलाजी शिर्के यांच्यासारख्या लोकांशी महाराजांनी सोयरिकीचे संबंध प्रस्थापित केले आणि याच सोयरिकेमधनं पिलाजी शिर्केंची कन्या म्हणजे जीवबाई म्हणजेच येसुबाई ही सून म्हणून भोसले घराण्यात आली. इसवी सन 1665च्या सुमारास 5 ते 6 वर्षांच्या आसपास असलेली येसुबाई आणि तिच्यापेक्षा थोडाच मोठा 8 ते 9 वर्षांचा असलेला संभाजी साधारण बरोबरीचेच होते. येसुबाईंबरोबर शिर्के यांच्याकडील केशव भट आणि रघुनाथ पंडित हे दोन विद्वान शिवाजी महाराजांकडे आले. रघुनाथ पंडित यांच्यावरती महाराजांनी न्यायदानाची जबाबदारी सोपवली, तर केशव भट यांची नेमणूक संभाजी राजेंची शिक्षक म्हणून करण्यात आली. पण कोवळ्या वयात येसुबाईंना माहेर सोडावं लागलं होतं. पण त्यांचं भाग्य असं की येसुबाईंची जडणघडण ही थेट जिजाऊंच्या तालमीत झाली. यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या कल्पना, त्यांचं स्वराज्यावरील अत्यंतिक प्रेम, त्यासाठी त्यांनी सोसलेलं कष्ट, महाराजांनी वेळोवेळी घेतलेले निर्णय आणि त्या निर्णयांमधले बारकावे हे येसुबाई पाहत असायच्या, समंजसपणाने आत्मसात करीत होत्या. त्यामुळे पुढे जाऊन येसुबाईंनी जेव्हा स्वराज्याच्या रक्षणाकरता घेतलेले निर्णय असतील, त्या निर्णयांमध्ये शिवाजी महाराजांच्या राजनीतीचं प्रतिबिंब दिसतं. म्हणजेच येसुबाईंच्या जडणघडणीवर जिजाबाईंप्रमाणेच शिवाजी महाराजांचाही प्रभाव घडलेला दिसून येतो. शिवाजी महाराजांची शिकवण, जिजाऊंची ट्रेनिंग मिळाल्यानंतर येसुबाई राज्यकारभारात संभाजी महाराजांच्या मदतनीस झाल्या होत्या. तसे ऐतिहासिक दस्तऐवजात संदर्भ देखील सापडतात. संभाजीराजे लढायांवर गेले की त्या काळात त्यांच्या गैरहजेरीमध्ये संपूर्ण अंतर्गत कारभार येसुबाई जातीने आणि अधिकाराने पाहायच्या. सगळीकडे बातमी राखणं, गुन्हेगारांची वासलात लावणं, कैदेत दक्षता राखून ठेवणं याकडे त्या जातीने लक्ष द्यायच्या. संभाजी महाराजांनी त्यांना श्री सखी राज्ञी जयात असा शिक्का दिलेला. येसुबाई राजपत्रांवर आज्ञा असा उल्लेख न करता संभाजी राजेंची राजाज्ञा म्हणून हुकूम काढत असायच्या. देवदेवस्थानांना काहीही उपद्रव होऊ नये याची काळजी येसुबाईंनी घेतली होती. याबाबत चाफळचा अभयपत्र पुरावा तुम्ही पाहू शकता. दिवाकर गोसावींना लिहिलेल्या पत्रावर येसुबाईंचा शिक्का आणि सही देखील आहे. छत्रपती शिवरायांच्या जाण्यानंतर स्वराज्याचे लचके तोडायला मुघलांची लाखांची फौज घेऊन औरंगजेब महाराष्ट्रात आला होता. शिवाजी महाराज गेल्यानंतर स्वराज्यात सहजपणे ताब्यात घेता येईल असं त्याला वाटलं होतं, पण छत्रपती संभाजी महाराजांनी निकराने औरंगजेबाचा मनसुबा उधळून लावला. एकीकडे सिद्धी, दुसरीकडे पोर्तुगीज आणि तिसरीकडे मुघल अशी चहू बाजूने शत्रूंची फौज असताना छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमावर शत्रूंना धूळ चारली आणि यामध्ये त्यांना साथ मिळाली ती महाराणी येसूबाई यांची. इसवी सन 1689 मध्ये छत्रपती संभाजी महाराज मुघलांच्या कैदेत सापडले. रोज संभाजी महाराजांच्या वरती होणाऱ्या अत्याचाराच्या बातम्या येसुबाईंना येत होत्या. त्यांनी स्वतःला सांभाळत स्वराज्यावर लक्ष दिलं. मराठ्यांचं मनोधैर्य खचू नये याची त्यांनी पुरेपूर काळजी घेतली. अखेर 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाने संभाजी महाराजांना अत्यंत क्रूरपणे ठार मारलं. महाराजांच्या हत्येनंतर न खचता महाराणी येसूबाई खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि येसुबाईंच्या त्यागाला इथूनच सुरुवात झाली. नियमाप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा म्हणजे शाहू राज्यावरती बसायला हवे होते, परंतु शाहू महाराज लहान होते. तेव्हाची परिस्थिती पाहता येसुबाईंना लक्षात आलं की स्वराज्य टिकवायचं असेल तर मुलाच्या प्रेमापेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. त्यांनी पुत्रप्रेम बाजूला सारून आपल्या पुत्रा समान दीर म्हणजेच राजाराम महाराजांना गादीवर बसवलं आणि स्वतः त्यांच्या वतीने काम करण्यास त्यांनी सुरुवात केली. पण छत्रपती संभाजी महाराजांना ठार मारल्यावरती औरंगजेबाच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. त्याला स्वराज्याचा ताबा हवा होता. त्यासाठी संभाजी महाराजांची पत्नी आणि मुलगा रायगडावर आहे हे कळल्यानंतर औरंगजेबाने जुल्फिकार खानाला रायगडावरती वेढा द्यायला पाठवलं होतं. जुल्फिकार खानाने आपल्या मदतीला कोकणातनं जंजिराच्या हबशीस बोलून इसवी सन 1690 मध्ये रायगडाला मोर्चे लावले. पण स्वराज्याचा धनी त्या वेढ्यामध्ये अडकून पडला तर सैन्याला एकत्र आणणार कोण हा प्रश्न होता आणि राजाच बंदिवान असला तर राज्यकारभार पाहणंही अवघड झालं असतं. यावरती येसुबाईंनी उपाय काढला. तो उपाय असा होता की राजाराम महाराजांनी रायगडाच्या वेढ्यातनं बाहेर पडून जिंजीच्या किल्ल्यात तळ ठोकावा. रायगड वेढ्यात अडकल्याने संपूर्ण राजधानीच जिंजीला हलवावी. स्वराज्याचा खजिना हा मुघलांच्या हाती पडता कामा नये अशी सोय करावी, जेणेकरून रायगडाचं महत्त्व कमी होऊन या वेढ्यातनं औरंगजेबाला फारसं काही हाती गवसणार नाही आणि स्वराज्याचा कारभार व्यवस्थित हाकता येईल.
पण वहिनीला आणि छोट्या शाहूला एवढ्या मोठ्या वेढ्यात एकटं सोडून निघून जाणं हे राजाराम महाराजांना काही पटत नव्हतं. पण राजाने नात्यांपेक्षा कर्तव्याला जास्त महत्व दिलं पाहिजे हे समजून सांगणाऱ्या येसुबाईच होत्या. इतिहासामध्ये येसुबाईंनी घेतलेला हा धोरणात्मक निर्णय अतिशय महत्वाचा ठरला. राजाराम महाराजांनी रायगड सोडला आणि मागे येसुबाई आणि छोटे शाहू राहिले. पुढची 10 महिने मराठ्यांनी किल्ला लढता ठेवला होता, पण अखेर रायगडाच्या पाडावानंतर येसुबाई आपल्या लहान शाहूंसोबत जुल्फिकार खानाच्या स्वाधीन झाल्या आणि औरंगजेबाच्या नजर कैदेत अडकल्या. औरंगजेबासारख्या मोगल सम्राटाच्या कैदेमध्ये 29 वर्ष काढणं ही त्यांच्या सत्वगुणांची परीक्षाच होती. 29 वर्षांपैकी 17 वर्ष महाराष्ट्रात औरंगजेबाच्या छावणीत नजरकैदेत त्यांना राहावं लागलं. जिथे छावणीचा तळ पडल तिथं त्या दुर्दैवी मायलेकरांची फरफट व्हायची. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्या दोघांची रवानगी दिल्लीला करण्यात आली आणि त्यानंतरची 12 वर्ष परमुलखात वनवास सहन करावा लागला. खरोखरच त्या दोघांच्या स्वराज्य निष्ठेला तोड नाही. अखेर 1719 मध्ये त्या दिल्लीहून दक्षिणेत परत आल्या, साताऱ्यात परतल्या. यावेळी येसुबाईंचं वय 60 वर्ष झालं होतं. त्यानंतर निधनापर्यंत त्यांचं वास्तव्य हे साताऱ्यातच होतं. महाराणी येसुबाई यांच्या सुटकेनंतर छत्रपती शाहू महाराजांनी त्यांचा सांभाळ अत्यंत आदराने केला. राजकारणातनं त्यांनी निवृत्ती घेतली होती, पण शाहू महाराजांना सल्ले देत असायच्या, न्यायनिवाड्याची कामं करत असायच्या. मराठा साम्राज्याच्या सीमा नर्मदे पार जाताना येसुबाईंनी पाहिलं. दक्षिणेत मराठा राज्याची झालेली सातारा आणि कोल्हापूर अशी शकल त्यांनी पाहिली. त्यांनी कोल्हापूरचे संभाजीराजे आणि शाहू यांच्यामध्ये 1730च्या सुमाराला मैत्रीचा तह घडवून आणला. यानंतर काहीच दिवसात त्यांचं निधन झालं. त्यांच्या मृत्यूची तारीख अजून तरी उपलब्ध झालेली नाहीये, परंतु 1729च्या दरम्यान त्यांचा साताऱ्यात मृत्यू झाला असावा असं अभ्यासकांचं मत आहे. नंतरच्या काळात मराठा साम्राज्य वाढलं, त्यामागे येसुबाईंचा तो त्याग होता. पण दुर्दैव म्हणजे येसुबाईंच्या कर्तृत्वाचा आढावा घेताना इतिहासकारांनी हात आखडता घेतलाय आणि म्हणूनच असं वाटतं की महाराणी येसुबाई यांची माहिती म्हणावी तशी उघड झालीच नाही. इतकंच काय, तर त्यांची समाधी शोधायला तब्बल 300 वर्ष लागली. येसुबाईंच्या समाधीचा शोध घेण्याचं काम बराच काळ चालल्यानंतर अखेर 2023 साली सातारा शहरालगत असलेल्या माहुली गावात महाराणी येसुबाई यांची समाधी सापडली. साताऱ्यातल्या एका इतिहास संशोधन आणि संवर्धन संस्थेने इतिहासकालीन पत्र आणि दस्तऐवजानुसार महाराणी येसुबाईंच्या समाधीची स्थान निश्चिती केली. महाराणी येसुबाई यांचं सातारा इथे 1729 दरम्यान निधन झालं असावं असा संशोधकांचा अंदाज आहे. त्यानंतरच्या काळातच त्यांची घुमटी म्हणजे समाधी माहुली इथे बांधण्यात आली, असाही उल्लेख काही नोंदींमध्ये सापडतो. संगम माहुली गावात प्रवेश केला की डाव्या बाजूला एक मोठा दगडी चौथारा आहे. या चौथऱ्याला लागूनच 20 फूट उंच आणि 10 फूट रुंद दगडी बांधकाम आहे. याच दगडी बांधकामात महाराणी येसूबाईंची समाधी आहे. राजचिन्ह, दगडी बांधकाम आणि 4 तुळशी वृंदावन असलेली ही वास्तू आहे आणि इथेच महाराणी येसूबाई आहेत.